नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो विंग मैदानात आणि एक विंग मैदान आगळं वेगळं होणार आहे, दुसरा बैल मैदान होणार आहे आणि त्या मैदानात आदत बैल पळला तरी चालू शकतोय. आणि हे महाराष्ट्रातलं पहिलं मैदान म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि पहिलंच मैदान आहे. तर आता हे समालोचक बबलू देसाई कोळे हे मैदानचं काय असेल ते मार्गदर्शन करतील. बबलूबाई, कशा पद्धतीने होणार आहे काय?
नमस्कार. आज आम्ही विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी जमलेलो आहोत. येत्या 22 तारखेला एक या महाराष्ट्रामध्ये आदत बैल किंवा ओपनची बरीच मैदानं होतात, पण दुसऱ्या बैलगाडी मालकांचं असं म्हणणं होतं की आमच्यासाठी काय नाही, आमच्यासाठी काय नाही, किंवा आमच्यासाठी एखादं मैदान व्हावं, दुसऱ्यावाल्यांनी काय करायचं. तर त्या दुसऱ्या बैलगाडी मालकांचा एक विचार करून या ठिकाणी विंग गावातील ग्रामस्थांनी संयोजक आयोजक कमिटीनं येत्या 22 तारखेला दुसा बैल मैदान आयोजित केलेलं आहे. एक दुसऱ्या बैलगाडी मालकांसाठी एक आगळं वेगळं व्यासपीठ या ठिकाणी आपल्याला येत्या 22 तारखेला पाहायला मिळणार आहे. जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं जे नियम लागू केलेत त्या नियमाला अनुसरून कुठलंही नियमाचं उल्लंघन न करता हे रितसर आणि पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे येत्या 22 तारखेला. तरी त्याबद्दल आपण थोडीशी चर्चा आयोजक आहे तिथं आयोजकांशी करूया. तर दादा, आपण 22 तारखेला मैदान करणार आहे, त्या मैदानची नोंदणी ऑनलाईन असणार का ऑफलाईन पण घेणार, कसं?
ऑनलाईन असतं. मैदानची नोंदणी 17 तारखेपासून 21 तारखेपर्यंत ऑनलाईन राहील आणि 21 तारखेला संध्याकाळी 6 वाजता ऑनलाईन गट निघतील.
लॉट काढले जातील. म्हणजे थोडक्यात म्हणजे आजपासनं मैदानची ऑनलाईन नावनोंदणी चालू झाली.
ऑनलाईन चालू झालेली आहे.
चालू झाली.
बरोबर.
चाल, मग डबल बैल पळाला त्याच्याबद्दल काय तुमचं मत, कसं काय?
नाही, डबल बैल हा पळणारच नाही आणि जरी पळाला, ऑब्जेक्शन घेतलं, जरी फायनलला ऑब्जेक्शन घेतलं तरी ती गाडी बाद केली जाईल.
हां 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 बाद केली जाणार. मग त्या पद्धतीनं आपण दुसरा बैल मैदान भरवलंय, तर ह्यात आदतची बैल पाळणार आहेत, त्याबद्दल काय की आदतच्या बैलगाडी मालकांनी आपल्या मैदानात भरभरून सहभाग घेतला पाहिजे, कारण हे दुशाचं मैदान आहे.
बरोबर.
बरेच बैलगाडी मालक विचारत होते की दुशाचं मैदान आहे, तुम्ही आदत त्यात पळवणार का नाही, तर आदतसाठी तुम्ही काय सांगू इच्छिला?
नाही, मैदान दुसऱ्याच आहे, त्यात आदत पळाल तर त्याची काही आम्हाला अडचण नाही किंवा आदतवाला पळू शकतोय त्यात.
काय अडचण नाही. चालतंय, ठीक आहे. बाकी अजून तुम्ही काय मैदानबद्दल सांगू शकशील?
मैदानचं म्हणजे बक्षीस किती आहे? बक्षीस
पहिलं बक्षीस 71,000 रुपये, दुसरं 41,000, तिसरं 31,000, चौथं 21,000, पाचवं 15,000, सहावं 11,000 आणि सातवं 7,000.
असे मैदानचं आहे.
अशी बक्षिसं, 7 बक्षिसं राहतील.
आणि प्रवेश फी किती राहील?
प्रवेश फी 700 अधिक 100, 800 रुपये सर्टिफिकेटचं राहील.
म्हणजे फिटनेसचे ते 100 रुपये राहतील. आणि मैदानचं नियम कसं असतील काय?
मैदानचे नियम अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे नियम आहे ते नियम लागू राहतील.
फाट्या आपल्या आहेतच सगळ्या, आता बरीचशीच मैदानं झाली, त्यामुळे आता बऱ्याचशाच लोकांना सगळ्या माहिती झालं आहे फाट्याचं.
आहेत आहेत, बरीचशी झालीत माहिती.
आणि काय सांगाल बैल मालकांना, काय सांगाल, सुविधा काय असेल काय?
नाही, खास करून महाराष्ट्रात दुसऱ्या बैलवाल्यासनी कुठलं मैदानच नाही आणि एकतर दुसावाल्यांनी एकतर ओपनच्या मैदानाला पळायचं, ओपनमध्ये दुसावाला पळू शकत नाही आणि त्यांचा विचार करून गाड्या किती जमतील, काय होतील, जरी अल्प गाड्या जरी जमल्या तरी हाईच बक्षिसं दिली जातील.
हां हां, हां.
जेवढ्या गाड्या येतील तेवढ्याच पळवल्या जातील.
हां.
गाड्या कमी आल्या म्हणून बक्षीस कमी किंवा असलं काही होणार नाही.
हां.
जरी 50 जरी गाड्या आल्या तरी जी ठरलेली रक्कम आहे, आम्ही जी बक्षिसं टाकलेली आहे त्या बक्षिसात एक रुपया कमी दिला जाणार नाही कोणाला.
हां. हां, म्हणजे हे दुशा बैलांचा विचार करून, म्हणजे बरेच लोकांचं मत होतं दुशा खोंडांचं की त्यांना ओपनच्या मैदानात पळवलं गेलं तर ओपनच्या गाड्या काही गावत नव्हत्या आणि आदतमध्ये पळू शकत नव्हती, कारण की आदत वासर कोणाला देत नव्हती. शिव विचार करून आत्ता हे दुशा बैलाचं मैदान केलेलं आहे आणि ज्यांची काय दुशी बैल असतील किंवा आदत ज्यांना दुशे मारू शकतात, असं काही नाही की आदतच्या गाड्या दुशाची मारू शकणार नाही, त्यांनी पण ह्याचा लाभ घ्यावा आणि हे असे चांगल्यारीत्या मैदान पार पडेल ही मी ग्वाही देतो. धन्यवाद.